वर आपण ज्या रुग्णास भेट देत आहोत त्याचं लिहून घ्यायचं. BPच्या रुग्णास देत असेल तर BP रुग्णास भेट लिहायची.
नमस्कार आशाताईंनो, मी Kalpana तिरपुडे, आशा स्वयंसेविका, गाव खरबी मांडवगड. माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana ' Vlogsमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत NCD अंतर्गत BP sugar तपासणी आणि त्या तपासणीमध्ये जे रुग्णांचे निदान होते त्यांना औषधोपचार सुरू झाल्यानंतर त्यांना आपण जो सल्ला देतो, समुपदेशन करतो, त्याचे आपण प्रोसेडिंग बघणार आहोत. तर आज आमच्या इथे उपकेंद्रामध्ये NCDचा कॅम्प घेण्यात आला. त्यामध्ये BP शुगरची तपासणी करण्यात आली आणि या तपासणीमध्ये जर आपला काही रुग्ण निघाले तर अशा रुग्णांना आपण आपल्या PHCमध्ये पाठवणार आहोत आणि त्यांचे जर तिथे निदान झाले, त्यांना औषधोपचार सुरू झाला तर अशा रुग्णांना आपल्याला दर 3 महिन्यांना भेटी द्यायचे आहे, त्यांचे रेकॉर्ड ठेवायचे आहे, त्यांना सल्ला द्यायचा आहे, त्यांना समुपदेशन करायचं आहे. आणि अशाच रुग्णांना आपल्या उपकेंद्राअंतर्गत जेव्हा योगा डे, योगा सभा असते तेव्हा त्यांना बोलवून त्या डॉक्टरचे त्यांना मार्गदर्शन करायचे आहे. आता आपण बघूया प्रोसेडिंग.
वर आपण ज्या रुग्णास भेट देत आहोत त्याचं लिहून घ्यायचं. BPच्या रुग्णास देत असेल तर BP रुग्णास भेट लिहायची आणि शुगरच्या रुग्णास आपण गृहभेट देत असेल तर शुगर रुग्णास गृहभेट लिहायची. त्यानंतर रुग्णाचे नाव लिहून घ्यायचे, रुग्णाचे वय लिहायचे आणि भेटीचा दिनांक लिहायचा आणि नंतर आपल्या मग समुपदेशनाला सुरुवात करायची. गृहभेटीमध्ये खालीलप्रमाणे समुपदेशन करण्यात आले. नियमित वेळेवर औषधोपचार घ्यावा. औषध स्वतःच्या मनाने बंद करू नका. डॉक्टरच्या सल्ल्याशिवाय औषध बंद करू नये. नियमित BPची तपासणी करावी. ह्या ज्या 4 बाबी आहे त्या BP रुग्णासाठी अतिशय महत्त्वाच्या आहे. वेळेवर औषध घेणे, औषध स्वतःच्या मताने बंद करायचे नाही डॉक्टरच्या सल्ल्याशिवाय, आणि ते वेळेवर घ्यायचे आणि नियमित घ्यायचे. आता बरेच रुग्ण काय करतात की BP त्यांचं नॉर्मल झालं की स्वतःच्याच मनाने औषध बंद करून टाकतात. म्हणजे जे त्यांची गोळी सुरू असते तेव्हा त्यांचं BP नॉर्मलच असते, तर त्यावेळेस ते रुग्ण काय करतात, बंद करून टाकतात. तर अशा वेळी या रुग्णांना सांगायचं प्रत्येक भेटीमध्ये की त्यांनी औषध अजिबात बंद करायचं नाही आहे. जास्त ताणतणाव घेऊ नये, नेहमी आनंदी राहावे. म्हणजे जे BPचे रुग्ण आहेत, ब्लड प्रेशरवर ज्यांच्या ताण येतो, जास्त ताणतणाव घेतल्याने अशा रुग्णांना सांगायचं आहे की त्यांनी जास्त ताणतणाव घेऊ नये, आनंदी राहावे, वयानुसार हलके फुलके व्यायाम करावे.
तर त्यांनी वयानुसार व्यायामसुद्धा केले पाहिजे, त्यांना सांगायचं आहे. आणि त्यांच्या वयानुसार काय सांगायचं आहे, कारण की आपण आता एखादा 70 वर्षाचा वृद्ध आहे किंवा महिला आहे, त्यांना आपण व्यायाम करायला किंवा पायी चालायला नाही सांगू शकणार, कारण त्यांची परिस्थिती तेव्हा तशी नसेल की ती व्यक्ती पायी चालू शकेल किंवा ती जे काही व्यायाम आहे ते करू शकणार. तर वयानुसार त्यांना व्यायाम करायला सांगायचे आहे. कारण एखादी 50 वर्षाची व्यक्ती आहे, तिला आपण जर सांगितलं की तिने किमान अर्धा तास तरी रोज चालावे तर ती चालेल. पण 70-75 वर्षाचे ज्यांना BP किंवा शुगर आहे त्यांना आपण नाही सांगू शकणार की तुम्ही अर्धा तास रोज चाला किंवा जे काही व्यायाम आहे ते करा. तर अशा वेळेस त्यांना वयानुसार जे त्यांना झेपेल, त्यांच्या वयानुसार जे ते करू शकतात ते व्यायाम त्यांना करायला सांगायचे. जेवण वेळेवर घ्या, शिळे अन्न खाऊ नका. हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे की त्यांनी ज्यांना औषधोपचार सुरू आहे कोणत्याही आजाराचा, त्यांनी वेळेवर जेवण घेतले पाहिजे. त्यांनी शिळे खाल्ले नाही पाहिजे, नेहमी ताजे आणि पोषकच खाल्ले पाहिजे की जे त्यांच्या शरीराला त्याच्यापासून काहीतरी मिळणार नाही. तर मग आपण जेवत आहोत बा पोट भरायसाठी, असे जर अन्न त्यांनी खाल्ले तर त्याचा त्यांच्या शरीराला काहीही उपयोग होणार नाही. घरातील लोकांना त्यांची काळजी घेणं सांगणे. घरातील जे लोक आहे त्यांचे नातलग म्हणजे तर त्यांना सांगायचं की यांची काळजी घ्या, घरातील वातावरण खेडीमेडीचं ठेवा, म्हणजे जास्त ताणतणाव अशा रुग्णांना देऊ नका. तसेच काही जर अडचण आली तर लगेच डॉक्टरकडे घेऊन जा. घरातील व्यक्तींनी रुग्णाशी प्रेमाने वागावे. आणि तर हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे की घरातील व्यक्तीने रुग्णाशी प्रेमाने वागावे. कारण जे बीपीचे रुग्ण आहे त्यांच्यासोबत जर प्रेमाने वागले तर त्यांचं मन प्रफुल्लित राहील, आनंदी राहील. घरातील वातावरण जर चांगलं असेल तर त्यांच्या जे आरोग्यावर त्याचा परिणाम होणार नाही. जे खेडीमेडीचं वातावरण असेल, त्यांना समजून घेत असेल तर अशा वेळी त्यांचे जे BP आहे ते नॉर्मलच राहील. पण एखाद्या घरामध्ये असं वातावरण असते की तो बीपीचा पेशंट आहे पण त्याच्या घरी सतत भांडणं, सतत हे, आणि त्याच्यामुळे त्या वातावरणाचा त्याच्या आरोग्यावर परिणाम होतो. तर अशा वेळी एक आशा म्हणून आपण जेव्हा आपल्या गावासोबत एक घरच्या व्यक्तीसारखाच आपला संबंध झालेला आहे, तर आपण प्रत्येक घरी जातो तर आपल्याला प्रत्येक घरातली व्यक्ती ही आपल्या कुटुंबाप्रमाणेच वागते. तर आपण जे काही लोक आहे घरातले त्यांना सांगायचं की त्यांच्यासोबत कसं वागायचं प्रेमाने, म्हणजे भांडणं न करता.
हसी मजाक आणि नातवंडासोबत जे काही वृद्ध व्यक्ती आहे, आता 60 वर्षवाले आहे, त्यांना जर BP असेल तर त्यांनी आपला जास्तीत जास्त वेळ आपल्या कुटुंबासोबत म्हणजे TV पाहण्याची, TVवर जे शो असतात, कॉमेडी शो, हसी मजाकचे, ते पाहावे. त्यानंतर त्यांचे नातवंड असतात, नातवंडासोबत त्यांचा वेळ कसा जातो ते त्यांना पण माहिती पडत नाही. तर असा जर त्यांचा वेळ गेला तर त्यांचं जे आहे आरोग्य आहे नक्कीच चांगलं राहील आणि हे आपण त्यांना सांगायचं आहे. तर आपल्या ज्या ह्या भेटी आहेत 3 महिन्याच्या प्रत्येक रुग्णाला BP आणि शुगरच्या, तर हे असं प्रोसेडिंग आपल्याला लिहून घ्यायचं आहे आणि हे प्रोसेडिंग आपल्याला लावायचं आहे वाउचरला. तर अशा प्रकारे त्या रुग्णांना आपल्याला समुपदेशन करायचं आहे. तर हे जे BPचे रुग्ण आहे आणि त्यांना हे सुद्धा सांगायचं आहे की त्यांनी त्यांची BP नियमित तपासणी करून घ्यायची आहे. दर महिन्याला जरी तपासली त्यांनी तरी चालते. जसं की आपले दर महिन्याला कॅम्प असतात, NCD camp असतात, लसीकरण असते, तर लसीकरणामध्ये आपण दर महिन्याला तपासणी करतोच आणि NCD कॅम्पमध्ये पण. तर त्यांनी ही काळजी घेतली पाहिजे की त्यांचं जे BP आहे ते दर महिन्याला तपासून घेतलं पाहिजे आणि आपणही त्यांना एक आशा म्हणून आवर्जून बोलावून घेतलं पाहिजे की आपले जे NCD अंतर्गत BP आणि शुगरचे रुग्ण आहे त्यांची आपण तपासणी करून घ्यायची आहे. त्यानंतर ज्या रुग्णाला आपण भेट दिली त्या रुग्णाची स्वाक्षरी घ्यायची आहे. तर हे सर्व आपण आपल्या गृहभेटीमध्ये 3 महिन्याच्या करायचं आहे. त्यानंतर आपण शुगर रुग्णाच्या गृहभेटीचे प्रोसेडिंग बघूया. तर वरती लिहून घ्यायचं की आपण शुगर रुग्णाला भेट देत आहोत, गृहभेट देत आहोत. त्यानंतर रुग्णाचे नाव लिहून घ्यायचे, वय लिहायचे आणि भेटीचा दिनांक लिहितो ज्या दिवशी आपण त्या रुग्णाला भेट देतो. भेटीचा दिनांक याच्यासाठी की आपण दर 3 महिन्याला त्याला भेट देणार आहे, त्याच्यामुळे भेटीचा दिनांक आपल्याला माहिती असला पाहिजे की याआधी आपण त्या रुग्णास कधी भेट दिली आहे. त्याच्यानंतर गृहभेटीमध्ये खालील प्रकारे समुपदेशन करण्यात आले. नियमित वेळेवर औषध घ्यावे, त्याचबरोबर जेवणसुद्धा वेळेवर व ताजे अन्न खावे, शिळे व निरुपयोगी अन्न खाऊ नये. तर इथे सुद्धा हा एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे जो आपल्याला त्यांना वारंवार सांगायचा आहे की नियमित आणि वेळेवर औषध घ्यायचे आहे. कारण वेळेवर जर औषध घेतले नाही की त्याच्यामध्ये खंड पडला तर ते त्यांच्या तब्येतीवर त्याचा परिणाम होतो. त्याचबरोबर शिळे अन्न खाऊ नये, ताजे अन्न खावे. म्हणजे जे अन्नसुद्धा आहे, जो आहार आहे त्याला खूप महत्त्व आहे. त्यामध्ये सुद्धा एखादा शुगरचा पेशंट असतो, त्याला गोड खायची खूप इच्छा होते आणि तो गोड खातो, खूप गोड खातो आणि मग त्याचं शुगर वाढतं. तर त्यांना सांगायचं आहे की गोड खाण्यामुळे त्यांच्या आरोग्यावर काय परिणाम होतात. एखाद्या वेळेस इच्छा झाली तर ठीक आहे थोडं खायला, पण त्यांनी जर खूप खाल्लं, अति खाल्लं तर ते त्यांच्या आरोग्यावर खूप मोठा भयंकर परिणाम करतो आणि त्यांचे शुगर वाढण्यास ते कारणीभूत असतं.
तर त्यांना हे आपल्याला असं समजावून सांगायचं आहे शुगर रुग्णाला की त्यांनी खूप गोड खाऊ नये. त्याच्यानंतर आहे की त्यांनी त्यांचं औषध बंद करू नये आणि डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय अजिबातच बंद करू नये. त्यांना काही वाटलं, अडचण आली तर ताबडतोब डॉक्टरकडे त्यांनी जायचं. शुगर वाढविणारे अन्नपदार्थ खाऊ नये, की आता सांगितलं मी की शुगर वाढवणारे जसं की खूप गोड पदार्थ आहे ते त्यांनी खाऊ नये. नियमित व्यायाम करावा, कमीत कमी किमान अर्धा तास पायी चालावे. तर हे जे शुगरचे रुग्ण आहेत त्यांनी अर्धा तास रोज पायी चाललंच पाहिजे, कारण त्याच्यामुळे त्यांचं जे शरीर आहे त्या शरीराला चालना मिळते, त्यांच्या रक्तवाहिन्या चांगल्या होतात, रक्त व्यवस्थित जे शरीरामध्ये धावते. तर हे जे शुगरचे रुग्ण आहे त्यांनी व्यायामसुद्धा केला पाहिजे. जसे आपण आपला शिबिर असते, योगा शिबिर दर महिन्याला उपकेंद्राला, तिथे त्यांना आपण बोलावून ते जे सर आहेत ते त्यांना मार्गदर्शन करतात की त्यांनी कोणते कोणते व्यायाम केले पाहिजे, कोणत्या कोणत्या योगा केला पाहिजे, हे आपण त्यांना त्या दिवशी बोलावून घ्यायचं आहे आणि त्यांना त्या सरांकडून मार्गदर्शन करून घ्यायचं आहे. आणि या रुग्णांनी नेहमी आनंदी राहायचे आहे, ताणतणाव घेऊ नये. आता कुठलाही रुग्ण असेल, बीपीचा असेल किंवा शुगरचा असेल, तर या रुग्णांनी जर ताणतणाव घेतला किंवा त्यांच्या आयुष्यामध्ये तणाव असेल तर त्याचा जो परिणाम आहे त्यांच्या शरीरावर, त्यांच्या आरोग्यावर होणारच आहे. तर अशा रुग्णांनी आपण त्यांना सांगायचं आहे वारंवार की ताणतणाव घेऊ नये, आनंदी राहावे. तर अशा प्रकारे आपल्याला त्यांना समुपदेशन करायचं आहे. आपण ज्या काही गोष्टी सांगतो ते ते आत्मसात करतात, कारण आता आपल्याला बरेच वर्ष झाले आहे नोकरी करून आणि आपण एक त्यांना असं वाटते की आपण एक त्यांच्या कुटुंबातलीच व्यक्ती आहे, एक आशा म्हणून. तर आपण जेव्हा त्यांच्या घरी जातो तर त्यांचा काही प्रॉब्लेम असतात ते आपल्याला सांगतात, तर ते आपण व्यवस्थित ऐकून पण घ्यायचे आहे. आणि त्यांच्या आरोग्यावर म्हणजे जे पॉझिटिव्ह परिणाम होतील असे आपल्याला त्यांना समुपदेशन करायचं आहे. अशा प्रकारे हे आपल्याला दोन्ही प्रोसिडिंग लिहायचं आहे, BP आणि शुगरच्या रुग्णांना भेटीचे. आणि हे जे प्रोसिडिंग आहे आपल्याला आपल्या व्हाउचरला लावायचे आहे. त्यानंतर रुग्णाची खाली स्वाक्षरी पण घ्यायची आहे ज्यांना आपण भेट दिली आहे. तर हे आहे आपले दोन्ही रुग्णाचे प्रोसिडिंग BP आणि शुगरचे. तर ह्या भेटी आपण दर 3 महिन्याने देत असतो आणि हे आपल्या रेकॉर्डला ठेवायचं आहे. हे एक वेगळं रजिस्टर करायचं BP शुगरच्या रुग्णाच्या गृहभेटीचं. तर अशा प्रकारे आपण आज हे प्रोसिडिंग दाखवलेले आहे व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच समाप्त करूया. परत भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.